नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. समाजहित अभियान प्रतिष्ठानच्या वतीने गरजू रूग्णास रक्तदान. परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचार घेत असलेल्या एका गरजू रूग्णास ए पॉझिटिव्ह रक्तगटाची आवश्यकता होती. तेव्हा समाजहित अभियान प्रतिष्ठान दयावान सरकारच्या वतीने राजकुमार जंगाले यांनी दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा सामान्य रुग्णालयातील मेट्रो ब्लड बँक येथे रक्तदान करून सदरील रुग्णास रक्त उपलब्ध करून दिले. विशेष म्हणजे रक्तदाते राज-, राजकुमार जंगाले यांनी या अगोदरही सतरा वेळेस रक्तदान केलेले आहे. ही त्याची अठराव्या रक्तदानाची वेळ होती. सदरील रुग्णास रक्त उपलब्ध करून दिल्याबद्दल समाजहित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ, मुस्लिम विकास परिषद, दयावान सरकारच्या वतीने रक्तदाते राजकुमार जंगाले यांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. व तसेच जिल्हा सामान्य रुग्णालयातील मेट्रो ब्लड बँक येथील रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन आदी संघटनेच्या वतीने शहरातील युवकांना रक्तदान करण्याचे आवाहन करण्यात आले. यावेळी समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंबोरे, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तथा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समिती तथा मुस्लिम विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, समाजहित न्यूज चॅनलचे व्यवस्थापक प्र-, प्रतिनिधी शेख अझहर, शेख मदार भाई, भीमा कोरेगाव मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीप वायवळ, ब्लड बँक कर्मचारी व रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. जिल्हा सामान्य रुग्णालय येथे मेट्रो ब्लड बँकेत राजकुमार जंगाले यांनी एका गरीब रुग्णाला रक्तदान करून त्या जे रुग्ण ॲडमिट आहे त्याला त्यांनी मदत केलेली आहे आणि जवळपास राजकुमार यांनी जवळपास सतरा वेळेस रक्तदान केलेलं आहे. पहिल्यांदा मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान आणि लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि असंच त्यांनी, अ, हे जे कार्य करत आहेत या कार्याला आमच्या शुभेच्छा आहेत. असेच मी सर्व नागरिकांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी ज्या गरजू, अ, रुग्ण आहेत त्यांना या ठिकाणी येऊन त्यांनी रक्तदान करावे असं या ठिकाणी आवाहन करतो.
एका गरजू रक्ताला रुग रुग्णाला राजकुमार जंगाले यांनी रक्तदान केलं आणि त्यांचा हा रक्तदान पहिल्या वेळेस नसून सतरा वेळेस ह्याच्या अगोदर केलं आहे, अठराव्या वेळेस आहे आणि असंच रक्त सगळ्यांनी दान करावा ही विनंती.
अठ्ठावीस जून परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे आमचे स्नेही मित्र राजकुमार पंडितराव जंगाले यांनी आज एका गरजू रुग्णाला इथं परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे ॲडमिट असलेल्या रुग्णासाठी त्यांनी अ, स्वइच्छेने येऊन इथं रक्तदान केलं. ते रक्तदान केल्याबद्दल त्यांचा आज आम्ही इथं समाजहित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क संरक्षण समिती, दयावान सरकार महाराष्ट्र राज्य, तसेच रुग्ण मित्र मंडळ आणि मुस्लिम विकास परिषद या सर्व सामाजिक आणि लोकस्वतंत्र पत्रकार महासंघ या सर्व सामाजिक संघटनेच्या वतीने त्यांचा आज आम्ही इथं यथोचित सत्कार केलेला आहे. अ, विशेष म्हणजे राजकुमार भाऊ यांना अ, परभणी जिल्ह्यामध्ये असताना किंवा इथं जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ॲडमिट असलेल्या गरजू रुग्णासाठी सतरा ते अठरा वेळेस त्यांनी त्याचे हे अठरावं रक्तदान आहे. त्यांनी यापूर्वी रक्तदान केलेलं आहे. असेच त्यांनी अ, समाजात तळागाळातील गोरगरीब गरजू रुग्णांसाठी त्यांनी अशीच सेवा करावी, अशीच मी त्यांच्या अ, रक्तदान निमित्तानं मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
राजकुमार पंडितराव जंगाले. आज आमचे मित्र पत्रकार, आमचे बंधू प्रमोद आंबोरे साहेब यांचा मला फोन आला की जिल्हा सामान्य रुग्णालय येथे गरजू व्यक्तीला अर्जंट ब्लड लागत आहे. त्या कारणाने मी माझ्या कामात व्यस्त असताना मी वेळात वेळ काढून इथं आलो. खरं तर गरजू व्यक्तीला रक्त लागत असताना काम आपलं हातातले काम महत्त्वाचं नसतं, तर त्या व्यक्तीचा जीव महत्त्वाचा असतो.
हाँ, ले लो ना वो. यहाँ से ना भाई, ब्लड बैंक के सामने खड़े हैं.
त्या निमित्तानं तुम्ही सुद्धा कोणाला जर रक्त लागत असेल तर आपला वेळ न बघता त्या गरजू व्यक्तीला कशी मदत लवकरात लवकर मिळेल या कारणाने आपण बघितलं पाहिजे.
आओ, लगा के पूछा, चलता बोले उन्होंने. आओ, तुम आओ, जल्दी आओ ना, यहाँ नहीं खड़े.
आज या ठिकाणी ज्येष्ठ पत्रकार वनकर साहेब, शेख सर यांचं मार्गदर्शन लाभलं आणि यांच्या सहाय्याने मी अधिकाधिक रक्तदान यापुढे सुद्धा करेन. आणि एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.